नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अभिनेत्री Sanyogita Bhave यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. कॉस्च्युम डिझायनर आणि अभिनेत्री Sanyogita Bhave यांनी मंथरा, सुभद्रा या भूमिकांना न्याय देत टी व्ही माध्यम गाजवलं. अभिनयाची हातोटी आणि तितकेच बोलके डोळे ही त्यांची वैशिष्ट्य. मात्र त्यांच्या घाऱ्या सुंदर डोळ्यांबाबत डोळे हे जुलमीगडे असं काहीसं म्हणावं लागेल. का ते जाणून घेऊया त्यांच्या शब्दात. टी व्ही मालिका, चित्रपट आणि नाटकातला अनुभवी चेहरा म्हणजे अभिनेत्री Sanyogita Bhave. खरं तर कॉस्च्युम डिझायनर. घराबाहेर या एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आलेल्या मराठी चित्रपटाच्या कॉस्च्युम डिझायनिंगसाठी त्यांना राज्य सरकारचा पुरस्कार मिळाला. बरोबरीनं त्या अभिनयातही रमल्या. प्रसिद्ध लेखक य गो जोशी यांची त्या नात, पण आजोबांच्या नावाचा स्वतःची ओळख करून देण्यासाठी आणि काम मिळवण्यासाठी त्यांनी कधीच उपयोग करून नाही घेतला. देखणा चेहरा, भाषेची उत्तम जाण, भाषेचा ऐकावासा वाटणारा लहेजा, कणखर आवाजाची देण, अभिनयाची हातोटी आणि तितकेच बोलके डोळे या वैशिष्ट्यांमुळे त्यांनी अनेक भूमिकांना न्याय दिला. उंच माझा झोकामधली सुभद्रा काकू, मंथरा या त्यांच्या गाजलेल्या भूमिका. मात्र त्यांच्या घाऱ्या सुंदर डोळ्यांपुढे डोळे हे जुलमी गडे असं काहीसं म्हणावं लागतं. अभिनयाला जिवंतपणा येतो तो कलाकारांच्या डोळ्यातील भावामुळे. डोळ्यांमधून अभिनय दाखवणं हे कोणत्याही कलाकारासाठी आव्हान असतं. देखणे डोळे हा संयोगिताचा वेगळेपणा अधोरेखित करतो खरा, पण घाऱ्या डोळ्यांमुळे त्यांना सातत्याने आक्रमक, हिंसक आणि नकारात्मक भूमिका मिळतात. या साचेबद्ध मनोवृत्तीमधून माध्यम कधी बाहेर येणार असा प्रश्न संयोगिता उपस्थित करतात. त्या म्हणतात, कलाकार डोळ्यातून अभिनय, भावना व्यक्त करतात, पण घाऱ्या डोळ्यांमधून नेहमी नकारात्मकच भाव कसा आणता येईल? घारे डोळे म्हणजे व्हिलन असे समीकरण का झालं कुणास ठाऊक? सुरुवातीला समाधानाने मी निगेटिव्ह भूमिका केल्या, पण कालांतरानं अशाच भूमिका मिळू लागल्या. उलट घाऱ्या डोळ्यात अभिनयाचे इतर रस कसे आणायचे ही कसोटी आहे. तिला मी न्याय देऊ शकते असा विश्वास आहे. मात्र निर्माता, दिग्दर्शक प्रयोग किंवा धोका पत्करायला तयार होत नाहीत. त्यामुळे इतर भूमिका करण्यासाठी मला कलर लेन्स लावाव्या लागतात. ही माझ्यासाठी खरं तर खेदाची बाब आहे, अशी खंत त्या व्यक्त करतात. Crime Patrol या नामांकित शोमध्ये संयोगिता यांनी किमान दहा नकारात्मक भूमिका साकारल्या, ज्यामध्ये चाइल्ड माफिया, सेक्स रॅकेट चालवणारी महिला या त्यांच्या ग्रे शेडच्या चर्चेत आलेल्या भूमिका. सुरुवातीला मी आव्हान म्हणून या भूमिका केल्या, पण नंतर अशाच भूमिका ऑफर होऊ लागल्या. मुळात मला हिंसक भूमिका आणखी अतिरंजित साकारणं पटत नाही, आवडतही नाही. त्यातील काही सीन प्रतिकात्मक केल्यास त्यातील जो अपेक्षित प्रभाव साधता येतोच की. माझं हे मत दिग्दर्शकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी करते. अशा भूमिका स्वीकारण्यासाठी नाही म्हणणेही अनेकदा अवघड होऊन जातं. मग ब्लॅक आणि ब्राऊन रंगाच्या लेन्स वापरते. आताही मला क्राईम पेट्रोलमध्ये एक भूमिका आहे. सगळी तयारी झाल्यानंतर कास्टिंग डिरेक्टर म्हणाली, आणि तुम्ही लेन्स वापरत आहात, thank you. अर्थात हे सगळं विनोदाच्या पातळीवर असलं तरी मला अभिनेत्री म्हणून गंभीर वाटतं. माझं रिअल लाईफ आणि रील लाईफ यामध्ये खूप फरक आहे. याचा विचार भूमिका देताना विचार व्हावा असं त्या सांगतात.
हे सगळं करत असताना स्वतःमधील अभिनेत्रीचे वेगळे पैलू समोर आणण्यासाठी संयोगिता पुन्हा एकदा रंगमंचाकडे वळणार असून त्यासाठी त्यांनी एका नामांकित लेखिकेच्या लिखाणावर काम सुरू केलं आहे. संयोगिता म्हणतात, सरसगट सगळ्याच निगेटिव्ह भूमिका वाईट असतात असं नाही. लक्ष्मी सदैव मंगलम यामध्ये साकारलेली भूमिका ग्रे शेडची होती, पण तिचं ते तसं असणं तिच्यासाठी आदर्श वाटतं, कारण तिला कुटुंबाचं भलं अपेक्षित असतं. भले ना त्याचा मार्ग आपल्यासाठी व्हिलनिश असेल, असं संयोगिता सांगतात. त्यामुळे ऑफर होणाऱ्या नकारात्मक भूमिकेचा नेमका रोख कसा आहे हे पाहून मी पात्र स्वीकारते, असं त्या स्पष्ट सांगतात. मालिकेतल्या विषयांनी आपण आज आधुनिक काळात मागं जातोय असं संयोगिता यांचं मत आहे. किचन पॉलिटिक्समधून आपलं टेलिव्हिजन कधी बाहेर पडणार हा प्रश्न आहे. सास, आभाळ माया, वादळवाट, वर्तुळ यासारख्या मालिका आता यायला हव्यात. आत्ताची पिढी, बदलती जीवनशैली, विचारसरणी याचं प्रतिबिंब मालिकांमध्ये दिसायला हवं. त्याचे विषय शिकवणीच्या स्वरूपात नसावे, तर बदलत्या काळानुसार बदललेले संस्कार, परंपरा यांचे देखील दिले पाहिजेत, असं त्यांनी नमूद केलं. पूर्वी टी व्ही माध्यमातून दर्जेदार अभिनेता अभिनेत्री समोर यायचे, आता ही प्रक्रिया थांबली आहे. संयोगिता यांना वाट चेहरा आहे पण अभिनयाचं काय? नुसता चेहरा देखणा असून काय उपयोग? अभिनयाचे ताकदीचे अंग असावं लागतं. मात्र याचा विचार कोण करतं? एका मालिकेपुरतं येऊन प्रसिद्धी मिळून अनेक कलाकार वन टाईम वंडर ठरतात. एकाच मालिकेनं मिळवलेली प्रसिद्धी मालिका संपल्यानंतर अचानक बंद झाल्यानं ते कालबाह्य ठरतात. चॅनललाही तो ओव्हरहाईप झालेला चेहरा पुन्हा नव्या मालिकेत नको असतो. त्यामुळे कलाकार आणि सेलिब्रिटी यामध्ये फरक आहे हे आत्ताच्या अभिनेता अभिनेत्रींनी जाणावं, यावर संयोगिता भर देतात. संयोगिता थिएटर अभिनेत्री आहेत. दोन हजार एकच्या Lajja आणि Hum Phirr Milein Na Milein दोन हजार नऊमधील त्यांच्या भूमिकेसाठी आणि सुहानी सी एक लडकी टेलिव्हिजन शोसाठी त्या ओळखल्या जातात. टेलिव्हिजन इंडस्ट्री व्यतिरिक्त Sanyogita Bhave या मराठी रंगभूमीशी जोडल्या गेल्या आहेत आणि मराठी नाटकाच्या बदलत्या चेहऱ्याचा एक भाग आहेत. Sanyogita Bhave यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.